पल्लवी का ग्राम सेवा न्यूज चॅनल मे तह स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी, सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में येथील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमराव मुकबधिर विद्यालयात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली या प्रसंगी शाळेचे सचिव या नात्याने सुनील दावडा बोलत होते आपले शिक्षण वाचन आणि विचार हेच आपल्याला योग्य दिशा देतात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्ध करून दाखवलं आणि ते देशाच्या घटनेचे शिल्पकार बनले असेही ते यावेळेस म्हणाले प्रारंभी रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्ष डॉक्टर जान्हवी माखीजा यांच्या आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले कार्यक्रमात शाळेतील विशेष शिक्षिका विजया पिताळकर यांनी डॉक्टर आंबेडकरांचा जीवनपट आपल्या मनोगतातून उलगडला या कार्यक्रमास रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या ध्यक्षा डॉक्टर जानवी माखीज शाळेचे सचिव सुनील दावडा मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे बळीराम पावडे दौलत सीताफळे रेणुका पसपुले संध्या चंदनचिवे विजया पिटाळकर योगिता बोधले सोमनाथ ठाकर सकलेन बडेखान आनंद पारेकर गंगाधर मधभावी अजित पाटील साहेब गौडा पाटील सोमनाथ थोरात बाबासाहेब पवार शोभाना शेख आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार विशेष शिक्षिका रेणुका पसपुले यांनी मानले महामानव रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन डॉक्टर बाबासाहेबांची जयंती सोलापुरात नव्हे भारतात नव्हे तर जवळपास एकशे बत्तीस देशामध्ये साजरी होते म्हणजे जगातील असे एकमेव व्यक्ती आहेत की ज्यांची अनेक देशामध्ये जयंती साजरी चा, लोकशाही करतात जातो त्यांचे श्रेय मोठ्या प्रमाणात बाबासाहेबांना त्यांनी आपल्या भाषणातून आणि लिखाणातून जाती